एका सुप्रसिद्ध मासिकाच्या मुखपृष्ठावर छापण्यात आलेल्या वादग्रस्त जाहिराती प्रकरणात भारताच्या एकदिवसीय क्रिकेट संघाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी याला सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी दिलासा दिला. सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या विरोधातील फौजदारी कारवाई रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. एका मासिकाच्या मुखपृष्ठावर एप्रिल दोन हजार तेरामध्ये धोनीचे भगवान विष्णूच्या रूपातील छायाचित्र छापून आले होते. या छायाचित्रामध्ये धोनीच्या हातात विविध कंपन्यांची उत्पादने दाखवण्यात आली होती. यामध्ये एका बुटाचाही समावेश होता. त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. देवी देवतांचा अवमान करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी कलम दोनशे पंच्याण्णव अंतर्गत धोनी विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार धोनीला न्यायालयात उपस्थित राहण्याचे समन्सही धाडण्यात आले होते. या निर्णयाविरोधात धोनीने सुरुवातीला कर्नाटक उच्च न्यायालयात आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. अखेर आज सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या विरोधातील कारवाई रद्द करण्याचे आदेश दिल्यामुळे धोनीला मोठा दिलासा मिळाला आहे.